मित्रांनो, रात्री म्हणजे काल जो किस्सा घडला गाडीमध्ये, लिंबू वगैरे ठेवलं होतं, करणीचा किस्सा जो झाला, तेव्हापासून घरचे सगळे टेन्शनमध्ये येतात. पिऊ, आवाज कमी कर ग बाबू. पिऊ, ए कृष्णा, कृष्णा, तिला आवाज कमी करायला सांग. कोण आहे? दुर्गा, दुर्गा आहे काय? आणि पिवड्या, अरे वा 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 वा. तिच्या हातात एक मोबाईल, तिच्या हातात एक मोबाईल.
रडते ती.
काय सवय लावली एकदाची आपा, कसं घर सुधरायचं? एकतर टेन्शन टेन्शन टेन्शन. तर तो किस्सा ऐकल्यापासून झाल्यापासून घरचे सगळे टेन्शनमध्ये म्हणजे हे झाल्यात बघा. सगळेजण असे बसलेत आणि सध्या काय करावं काय सुचना आहे. आणि मी कमेंटच्या व्हिडिओच्या कमेंट वाचल्या तर कमेंटमध्ये बरेच लोक असं म्हणतात की ह्यांनी व्हिडिओसाठी केले. कोण व्हिडिओसाठी करेल का की बाबा लिंबू ठेवायचं वाळून गेलं तर त्या टाचणी आम्ही व्हिडिओसाठी कुठला उतारा आणून गाडीत ठेवील का हो? काहीतरीच. कोण तर म्हणलं कृष्णाने खेळता खेळता आणून ठेवला असेल. कृष्णा, तो ठेवला होता गाडी बिडीत तसलं काय? हा.
कृष्णा कसा ठेवी?
नाही.
कृष्णा ते आणलं तर खेळ खेळ नुसतं लिंबू ठेवी, त्याला टाचण्यान उडीदन काळण राळण ते कापडन गुलालन असं कशाला गाठ बांधून ठेवी ते?
नाही. तसं नाही ग. बाहेरनं खेळता खेळता उचलून आणला असलं कुठला उतारा असं म्हणत होते ग. असं म्हणजे आणि काय लोक म्हणतात की ही अंधश्रद्धा आहे. हा मान्य करतो मी, अंधश्रद्धेला काय जास्त वाव देत नाहीये, पण कुठंतरी जाऊन आपण देवाला मानतो तर ती बुरी शक्तीला पण मानलं पाहिजेत असं मला वाटतं. आणि काय कमेंट आलं की लोक चंद्रावर चालले, अमेरिका चंद्रावर चालले, ह्या त्या गोष्टी आपण असल्या अंधश्रद्धेत भरपडून चाललोय. मी सुद्धा आजपर्यंत अंधश्रद्धेत नव्हतो, नाही पण, आणि अजून मला विश्वास नाही त्या गोष्टीवर, पण घरच्यांसाठी मला विश्वास ठेवावा लागतो या. कारण सकाळी जे दूधवाले काका आहेत त्यांनी सांगितलं, मग ते कुठं काय काढतात वगैरे, कुठं काढतात आता तसं काय? हा.
येतं.
मागं कोणी काय करणे केली असेल किंवा कोणी ठेवलं असेल. एकतर एवढे प्रॉब्लेम चालू आहेत तर घरामध्ये सुख नाही आहे, कशामुळं काय होतंय. आणि रोज माझं पण डोकं दुख, पोट दुख, जेवण न जा, झोप लाग, कामात मन न लाग, म्हणजे ह्या गोष्टी माझ्या संग रोज घडतात आणि अजून पण घडतात. गाडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी भारावून ठेवल्यात म्हणजे माझा गाडीचा कुठंतरी ॲक्सिडेंट व्हावा आणि मला माझ्याबरोबर अपघात दुखापत व्हावी मला, ह्या हिशोबाने गाडीत ठेवलं होतं ते ज्याने कोणी ठेवलं त्याने. आणि मला अजून एक अशी कमेंट आली होती की काय हां मॅडम राणीची मम्मी म्हणत होते की व्हिडिओ नका टाकू तुम्ही, तर ह्यांचाच प्लॅन असेल. व्हिडिओ का नका टाकू म्हणत होत्या त्या, कारण ज्याने ठेवलंय किंवा आपण त्याच्या उपाय करण्या अगोदरच तुम्ही जर टाकलं तर अडचण येईल, त्याच्यामुळे टाकू नका म्हणत होत्या. पण माझ्याच्याने काय राहावं नाही म्हणून मी तो व्हिडिओ सकाळी टाकला आणि त्याच्यावरती भरपूर लोकांनी प्रतिक्रिया दिली. आणि त्या कमेंट वाचून मी हा व्हिडिओ बनवतोय.
असं कोणाचं वाईट केलं म्हणून माझ्या एवढं जीव होते ते सगळं.
काय माहिती आता बघ की आता मी कसं आहे माहिती का, घरच्यांना कोणालाच ती काय करणार नाही, तर मला केलं म्हणजे घरच्यांना होतंय, मीच माझं बरं वाईट झाल्यावर.
नाही नाही. नाही करता धरता तूच आहे, तुझ्या जीवावर तर सगळी जगतोय आम्ही.
हा
तू आहे म्हणतो आम्ही आहे, तू नसल्यावर काय तुझ्या मग आम्हाला कोण बघायचं?
हा मग तीच आता आता
करता धरता तूच आहे. तर जी माणूस मेन घरात माणूस आहे ना, त्याच माणसाला माणूस करतो. आता सगळं घर उद्ध्वस्त व्हावं म्हणून.
म्हणजे जर समजा मला काय झालं वगैरे तर मग सगळ्या गोष्टी बंद होत्या आणि जी काय आता सध्या परिस्थिती चालू आहे अजून बिकट परिस्थितीमध्ये जाईल, गावाकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे जे पहिल्या गरिबीतले दिवस होते म्हणजे सगळ्या गोष्टी पुन्हा वाटेल त्याला, म्हणजे वाटोळच करण्याच्या मार्गावर कोणतरी टपू नये. त्याच्यामुळे मी विचार करतोय प्रगती का व्हायना, एवढं काम करतोय, मागं एवढं टेन्शन का, भावाभावात भांडणं का, बहिणीत भावात, पाहुण्या रावळ्यात किंवा घरात हे असं का वातावरण होतंय? म्हणजे माझा विश्वास नाही. आता बरेच लोक म्हणतात ह्या गोष्टीवर नका विश्वास ठेवू वगैरे, पण कुठंतरी एका बाजूने थोडा तरी विश्वास ठेवावा लागतो मित्रांनो, कारण बाकीचे जे लोक सांगतात वगैरे हे काय मनाने सांगत नसतात, कुठले तरी अनुभव आल्याशिवाय सांगत नसतात.
कमीत कमी त्या लिंबाला एक महिना तर झाला असणार आहे बघ त्या ठेवल्याला.
महिना 15 दिवसात.
का तर मी असं दाबलं होतं ना, असं काडकाड वाजत होतं.
हां.
मी खिशात घालून सोडा गेलो तिकडं कॅनेलला, असं टाकून दिलं.
वाळून गेलते, वाळून गेलते ते.
आल्यावर मी आंघोळ केली
पण तुम्ही तीच कपडे घातले आपा.
आणि परत आल्यावर परत एक दाबान त्यात गवलं त्याच जाग्यावर, परत ते दाबान टाकाय गेलो अजून.
दाबान गाडीत गावलं, पण मला वाटतं ते दाबान बहुतेक मला शूटिंगला आणलं, मलाच आठवण आहे ते दाबनाचं काय, पण काय माहिती दाबनाचा विषय, पण हा विषय
आणि हे बारीक राळ काळ काय म्हणतात ते उडीद,
उडे ती तुमच्या खिशात रात्री काय झालं वाजलं म्हणलं तुम्ही?
जी कापडं मी घालून गेलतो का ते कापडं घालून मी कामावर गेलतो.
हां.
हे काय एवढाच आवाज कमी होता, कुठला आवाज यायचा नाही म्हणून मोबाईल बघतो आणि एका इथं माझ्या खिशात फाटकून वाजलं. मी इकडं तिकडं बघतोय, कुठंच काय नाही, कॅबिनमध्ये होतोय बसलेला.
आणि खिशामध्येच तुम्ही ती घेऊन गेलता ना लिंबू?
हा, हे काय ह्याच खिशात
मग ती कपडे आपा धुवायला टाकायचे असते, तुम्ही तसंच घालून गेला, आंघोळ केली आणि तीच कपडे. आता एखाद्याला आपण सावडायला गेलो समजा, मग
तुरी होती तीच घालून पुन्हा गेलो वाळलेली घालून.
आहे एखादं सावडायला गेलो आपण कोणाला तरी, आधी घरात येतो का तसंच? आधी बाहेर कपडे भिजून आंघोळ करूनच येतो का नाही?
मग काय तर त्यांना सांगितलं कपडे भिजवून.
बरोबर 12 वाजता ते आवाज आला, बराबर 12 वाजता, एक मिनिट पण इकडे तिकडं नाही.
किती वाजता?
लगेच मी मोबाईलमध्ये बघितलं किती वाजले ते.
त्यांना म्हणा कोणी व्हिडिओ बघितला असं तुम्ही करत असं तर असं करू नका बाबा, तुमचं मी काय वाईट केलं म्हणा. मग तुम्ही का माझ्या जीवावर उठलाय सांगते ना व्हिडिओमध्ये, तुम्ही का माझ्या जीवावर उठलाय म्हणा, मी काय केलं तुमचं बरं वाईट?
काय अवघड आहे.
वाटलं तर हातात धरून भांडा, तुमची परिस्थिती असली गरीब असली तर.
काय करायचंय, काय करायचं कुणाला? आपण चांगले कर्म केलेत म्हणून आतापर्यंत एवढं दिवस ठेवलं म्हणून एवढं वाईट काय झालं नाही. फक्त सगळी घरात कोण आजारी पडली ती नॉर्मल गोष्ट झाल्यात. घरामधलं सुख चैन गेल्यासारखं झालं या.
सोमाचं तर रूप झाली नाही, बायको झाली लेकरं, लेकरं झाली बायको, सारखं घर आजारीच पडतात. नक्की कुणी काय केलंय का त्यांचा अनुभव आहे का काय कोण देवाधर्माचं केलं, बाहेर वाजता बघितला, कशाने फरकच पडा नाही,
एवढं मोठं जागरण गोंधळ केलं, त्याच्यामध्ये पण काहीतरी सुख नाही काय नाही. आता आता अजून जायचंय देवाला.
वाढतच चाललंय, मग कमी काय व्हायला.
आता ह्या ब्लॉगमध्ये नाही सांगत की कुठं जायचं काय जायचं वगैरे.
नाही, उद्या गुरुवारी जावं लागल.
मी काय सांगतोय आपा, ह्या ब्लॉगमध्ये मला नाही सांगायचं कुणवारी जायचंय कुठं जायचं, आणि तुम्ही म्हणताय काय गुरुवारी जावं लागल. कधी जायचं ते ठरवू ना. ही अशी चिडचिड होती माझी गोष्टीची.
तुम्ही काय एकामेकावर चिडचिड करू नका, शांत राहा,
कृष्णा,
एकामेकाला समजून घ्या.
ती आपा त्या पिऊला मोबाईल देत जाऊ नका बरं तुम्ही.
ती तुझं चालू आहे म्हणून दिलाय, नाही तर रडली असती ना.
आपाच लाड
ए
अहो सकाळ तिच्या हातात मोबाईल आहे.
आता दिलाय सकाळ.
आत्ता दिला पण मागाशी होता की तिच्या हातात झोपीतनं उठायची, ती उठले उठले
ए ते दुर्गा कडनं पण मोबाईल
इतकं पोरगी रडतीच, मोबाईल हातात घेतला तिला जेवढा मोबाईल दाखवत नाही तेवढं बरं, दाखवलं मोबाईल ते हातात सोडतच नाही.
घे बरं, घे की, घे की, घे.
दे हातात मोबाईल
ए मोबाईल दे दुर्गा, मोबाईल दे, घे दे बाबा, भाऊ आला, बाबा आला, दे.
दे नको बाबा आले ते पुरुष हातात मोबाईल लागते देत नाही.
बांबाड आलोय दी.
दे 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 मोबाईल सुट
हिच्याकडनं घ्या बाबू मोबाईल दे ग. ची बांबाड आलाय बाबा, आपल्याला जायचंय बाहेर. हा
बरं.
घ्या.
हो लेकरांच्या हातात घेतलं.